ये सिर्फ सापुतारा में दिखने को मिलेगी, ये बहुत पुरानी है. हे सनसेट एकच नंबर दिसतंय. हे झाडं बिड इधर की एकदा घे ना असे एकदम एकदम भारी दिसल पाय ना. I love you Satara. ए सातारा म्हण, सापुतारा. सापुतारा सांगायला गेलो, सातारा आला.
तर सर्वांना मानसचा क्रांतिकारी जय आदिवासी.
जय आदिवासी.
पुढं ए बोलाय
बाय. लाईक लाईक सबस्क्राईब.
दादा नाही लांब
लांब कर, लांब कर थोडासा, असं लांब करून बोल. हा
तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब, शेअर.
नो
अजून काही
पण तुला नाही पण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एंडिंग पर्यंत नक्कीच बघा.
त्याला आवडणार नाही. अरे पण मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ, तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडणार नाही तर आवडो, पण मग त्याच्या आधी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्या.
अरे तूच एंडिंगला जाशील.
व्हिडिओ पूर्ण बघा.
आता BM एडिटरनी गाडी घेतलेली आहे.
चल ना गाडी
<laughs> गाडी आहे.
जलवा है हमारा,
जलवा.
जलवा आहे.
जलवा है हमारा.
कुठे जलवा, कुठे जलवा, कुठे जलवा रे?
ए जेव्हा भेटल जाऊ आम्ही पुण्यात, तुला जलवा दाखल तिथं.
चला मित्रांनो, टी शर्ट कसा वाटतो मला, कसा दिसतो हे बघा आपली रेल्वे.
काही जलवा नाही. दुसरी
हे चल
अभी सिर्फ सापुतारा में दिखने को मिलेगी, ये बहुत पुरानी है.
चलो.
ये पहले वो गाड़ी ए क्या रेलवे बनाना ही था ना उस टाइम का ये.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
बंद. मित्रांनो, घंटाट जंगल. इकडे कधी ये, हळूहळू चालायला. इकडे इकडे भारी येतील ना, इकडं हे भारी येत आहे शॉर्ट. इकडे इकडे भारी आहे ना, एकच नंबर.
हे बरं इकडे व्हिडिओ काढायला एकच नंबर आहे.
एवढ्या याच्यात गाडी यांना सांग कुठे तरी.
कवर सॉंग काढायला एकच नंबर आहे बरा.
हा ना,
हे भाई कोणीच नाही, एकच नंबर बरा. ए भाई
इकडं फोटो हे लय भारी फोटो येतील दाद्या.
काढायचं थांबायचं
इकडं इकडं ए थांबा रे.
पुढं जागा असं पाहिजे.
मित्रांनो, हे बघून घ्या,
आता इकडून नाही ना घुसता येणार, पाठी मागून
त्या पाठीमागे एक गेट आहे ना, चिडून घुसता येईल ना.
चल पुढं पाहू, चल पुढं नसेल काय काही घुसायचं ना.
हा इड. हा घुसा घुसा. जास्त शाईनच दिसत आहे रे जिड तिड.
हर दुआ में तू.
तू ही शामिल. मित्रांनो, आमच्या गाण्याचे पैसे लागले.
आमची गाडी चोरी गेली मित्रांनो, तेव्हा आता इथे लावेले, चोरी बिरी गेली तर हाच व्हिडिओ प्रॉपर राहील आमच्याकडे,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
बरोबर का नाही?
चला मध्ये चला.
थोडासा सहन करून घ्या मित्रांनो.
किसना बाय,
मित्रांनो नाही रे बाबा, पब्लिक, ही आपली पब्लिक आहे युट्यूब.
किसना बाय, किसना बाय कडे द्या ना, त्याच्याकडे द्या ना, घ्या ना.
घे रे भाऊ, आमचा व्हिडिओ काढ रे थोडस.
कॅमेरा दाखव.
कुठला आहे रे तू? हा चल रे, थोडस आमच्या प्रोफेशनल व्हिडिओ काढायचे इकडे.
क्या चला चला तिकडे गाड्या लोक.
व्हिडिओ चालू ठेवू का?
मग विषय आहे का?
ए बाबा पंख्या बघता मोठा होऊन जाते, लोक पाहती नाही.
अरे डबल भाग कर ना.
तुम्ही पाहणार आहेत का? नाही ना, एकाच व्हिडिओ पाहते, एकच पाहते.
होय होय, डबल पार्ट, डबल पार्ट, सेकंड पार्ट मध्ये येणार म्हणजे येणार, गॅरंटी.
डबल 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 कोणीच पाहत नाही, ते स्वतः आहे.
मी पाहणार, मी पाहणार डबल.
तू पाहून काय जाणार आहे?
तू पाहून काय म्हणणार रे? तू आहे आणि एक आहे काय म्हणणार रे?
मी मित्रांना दाखवल, मी सपोर्ट करल, पोरांना सपोर्ट लावल.
आपल्याला त्यांचा सपोर्ट पाहिजे. कोण सपोर्ट? अरे काय त्यांना किती वेळा सांगतो सबस्क्राईब करा, तरी करते नाही ते.
करते करते, डबल पार्ट येणार म्हणजे येणार.
आणि बस बस. तर मित्रांनो हा सीन बघू शकताय तुम्ही, एकच नंबर सीन आहे इकडं, एकदम झाडी बिडी मस्त, एकदम शांतता आहे मित्रांनो. आपले कवर सॉन्ग असे काही काढायला एकच नंबर आहे. सिस्टम आहे भैया ही सापुतारा का.
A few moments later.
तर मित्रांनो कसा आहे सापुतारा, कसा वाटला तुम्हाला सापुतारा? आता तर काय तुम्हाला सापुताराच दाखवला नाही अजून, <laughs> वाटणार कसं आहे. तर मित्रांनो आता नाही नाही तर पब्लिक आता चाललंय दुसऱ्या लोकेशनवर. तर एकदम भारी इकडं वातावरण वाटलं, थोडं गारवा सुटला आता, थोडं थंडी वाजायला लागली आहे. तर आता चाललोय दुसऱ्या लोकेशनवर. इथलं बंद होऊन गेलंय तरी पण आम्ही आहेच मध्ये अजून, पण चला जाऊ दुसरीकडं, अजून खूप वेळ आहे संध्याकाळ व्हायला, त्याच्यामुळे संध्याकाळ व्हायल्याशिवाय जायचंच नाही.
बोल काहीतरी. नमस्कार पब्लिक, चला आता चाललोय दुसऱ्या लोकेशन कडे.
ए अरे पाणी बी नाही, हात पाय धुवायचे कोणाला?
ए धुवायचंय का?
चला जाऊन दे. नाही आता बाद झाला, बाद झाला, थंडी वाजायला लागली.
आणि मग नाही का? बरं आता काय जाऊ दे, आता काय कसं दिसणार कॅमेऱ्यामध्ये चांगलंच दिसणार आहे, खराब असलं तरी.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
हे लॉक करून घ्यायला लावलंय ना आपल्याला.
हा तर आता हे सध्या आमच्याच भरोश्यावर एवढं गार्डन सोडलं होतं त्यांनी.
ए ते वर धर ना नीट थोडा खाली. गार्डन मध्ये असं काय काय घेऊन पळायचं? हा
आहे ना
चला रे चला, ए चला बाहेर निघा रे. काय तुम्हाला काय काम आहे माहित नाही, जा तिकडे वा. हा उठले का सुटले नाही ते फिरायला, पैसे नाही काही नाही तरी फिराय नाही का ते.
चांगले रंग का तू न मेहंदी.
चला मित्रांनो जातोय आता आम्ही गाडी.
ए कुठे जायचं सांगा पहिले.
चला
ए भाऊ दे रे तेवढा दे. लय
ए कॅमेरा चेक कर.
चला मित्रांनो, तर आता निघालो दुसऱ्या लोकेशन कडे. लहरा लहरा चुनरिया लहरा.
A few minutes later.
गोड दिसतोय का पण? थोडा चांगला दिसाय पाहिजे. हा चालू केलाय का?
हा चालू केला बोल.
तर मित्रांनो आयला ते मित्रांनोच येतं रे बरं.
Second location.
तर पब्लिक आता आलोय सेकंड, अरे तिसरा तिसरा असं इंग्लिश इंग्लिश जाऊ दे तिकडं. तर तिसरा चौथा लोकेशन असेल आता. Welcome आहे आपलं मधी. तर चला मग आता चला ना, काय कोणाची वाट पाहत नाही वाट, फक्त माझ्यासाठी थांबेल होते दोघं जण मध्ये जाण्यासाठी. नको रे, थोडं वेगळं वाटत आहे ना. तर पब्लिक थोडा इम्प्रेशन जमाना पडेगा ना इधर. ये कुछ तो काम आए, ये 250 में आए ना, कुछ तो काम आए क्या नहीं?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
वाटत लाली दिसते भारी माझी वाली. तर हे सापुताऱ्याचं गार्डन आहे. असे खूप गार्डन आहे, परंतु हा सगळ्यात मोठा गार्डन आहे इथला. तिकडे वरती पण आपण गेलो नाही. तर खूप मस्त आहे आणि हिरवळ पण जास्तच आहे. तर चला. हा अरे इथं ते हे होतं कुठे रे? हे लाल झाड घ्यायचे रे आपल्याला. <laughs> हा? ए तिकडे ते खेळा बिळा आहे पाय, तिकडे बोटिंगकडे जायचं का?
पब्लिक आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे पोज, इकडे पोज पहा, ही पोज, ही पोज आहे आता. ए अरे ए पाय ना आपले सनसेट, सनसेटच ना. थोडा आता इंग्लिश बोलतो मी बिन. तर हे सनसेट एकच नंबर दिसतंय. हे झाडं बिडं इधर की एकदा घे ना असे, एकदम एकदम भारी दिसेल पाय ना, एकदम भारी लोकेशन आहे मित्रांनो. तर आता हिवाळ्यामध्ये तर एकच नंबर. आता आम्ही काय, आम्हाला काय कोण सोबत नाही, आम्ही काही कपल नाही, मित्र मित्र येऊन एन्जॉय करू शकताय. कपल आल्यावर तर भारीच. ज्याचं नवीन लग्न झालं, अजून तर आम्ही काही लग्न करणार नाही. तुमचं तर काही झालं नसेल.
काय झालं नसेल.
अरे इकडे काढ ना पंखी, ते काय काढून राहिलंय? आम्ही का आलाय इकडं? हां का रे?
लग्न वय मुलांच्या
तरी पण सवय, सवय म्हणजे सवय करून घेऊ राहिलाय तो आता. आता आला झालाय तो 20 वर्षाचा झालाय आणि मी 21 वर्षाचा झालोय आता. म्हणजे सांड म्हणतो का मला? अरे 21 वर्षाचा आहे बाबा.
सांग
काय सांग?
नाही निघाला सांग.
21 वर्षाचा आहे असं सांग.
हा
हां बरं बरं बरं, 21 वर्षाचा सांग बरं का.
21 वर्षाचा आहे असं सांग.
हां सांग, मग तेच म्हणतो मी, 21 वर्षाचा आहे म्हणून सांग.
त्यांना ते
पण की पुढून चाल ना आता, राहू दे चालू.
नको आमचे पैसे नको.
थोडं ए थोडं काय चॅलेंज बिलेंज द्यायचा का रे? हा ए पण काय चॅलेंज द्यायचा का याला कृष्णाला? हा काय चॅलेंज द्यायचा? थांब, पाण्यात उडी मारितो का?
किती भेटते?
नाही नाही नको नको, ते थोडा
काय
ए ते बोटिंगला पाय ना किती आहे.
दादा पुढे जा, पुढे जा, पळ, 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 पळ. कॅमेरामॅन.
अरे पण त्याच्यात आवाज नाही येणार. माझ्याकडं माईक, माईक माझ्याकडे आहे. एकदम भारी बसायला इकडं, एकदम झाडाखाली मस्त. या कधी तुम्ही पण, ऊन असलं तरी सावलीत बसा. आता संध्याकाळचं लोकेशन आहे, एकदम भारी, कपल्ससाठी भारी आहे, तर नक्की या. ए ते सापुताऱ्याकडे चल ना तिकडे, I love you Saputara. कोणती रील? तर ए धर रे, असं धर रे, राहू दे ना. तर पब्लिक इकडे आहे बोटिंग आणि एकदम सुंदर वातावरण आहे. हे बट विटी लावेल त्याला बरं, लाईटी विटी लावेल त्याला, संध्याकाळचे लागेल मस्त. बरं लाईटी लावेल त्याला. बोटिंगचं आहे मित्रांनो, एक लय भारी दिसतंय. तुम्हाला असं वाटत असेल की कॅमेऱ्यातच भारी दिसतंय, पण कॅमेऱ्यातच नाही दिसत, म्हणजे पाहायला तेवढं सुंदर आहे. नाही ना, त्यांना वाटत असेल का बुवा कॅमेऱ्यातच भारी आहे, पण कॅमेऱ्यात नाही, असल जिंदगी में बहुत सुंदर आहे. चला मित्रांनो, सापुताऱ्याकडे जाऊया आता. I love you Saputara. आवाज येतोय? अरे ते आवाज थोडा जवळ आला का थोडा वेगळा येतोय. सारी पब्लिक मागं आहे इकडे, ते माईक मुळे त्यांचा आवाज येत नाही, माझाच आवाज येतोय. मीच छान आहे इकडं, ते सगळे नादान आहेत.
इससे बड़ा झूठ हमने नहीं सुना।
ए कृष्णा चाल ना पुढे ये ना, तुला दिसायचं नाही का व्हिडिओ मध्ये? जर्किंग दाखवायचंय का नाही?
पुढे
राहू दे पंख्याला माग.
जो प्रेमाचा विषय हाय तो आपल्याला जमणार नाही.
हा नाही नाही, अरे पोरायचं येत आहे का नाही? मीच शहाणा आहे फक्त, बरोबर आहे का नाही? तू मागं नको पाहू, तो काय व्हिडिओ चालतच राहील. अरे बाबा फोटो काढून काढून जाम झालो आम्ही आता.
कॅमेरा
इधर सापुतारे के पास आ गए हम. मित्रांनो थोडं सांभाळून घ्या, आता हिंदी आमची एवढी काय आम्ही काय रोज हिंदी बोलत बसत नाही. अरे कृष्णा, तुम्हाला एक आपले म्हणजे आता लवकरच विषय म्हणजे त्याचा विषय चालू आहे का एखादा कॉमेडी व्हिडिओ बनवू हिंदी भाषेवर आमचे गावठी. तर आलोय आता इकडे. I love you Saputara. ए सरकार थोडा दाखवू दे तुम्हाला, नाही बरं का इकडे दाखव रे इकडे पुढून. थांब थांब थांब, इकडे दे ना, फोटो काढू देतो. तुमचा काढायचं आहे का नाही फोटो? आपल्याला व्हिडिओ काढायचे, फोटो नाही. झालं ना आता काय.
चला. ए पण कॉल येऊ राहिला. काढा काढा फोटो काढा काय. ए अरे पब्लिक फोटो काढायचं, ए फोटो नाही काढायचा, फक्त व्हिडिओ काढायचा आपल्याला.
माझं पण आवाज नाही.
नाही आवाज नाही येणार, इकडे माईक लावेल मी.
मी याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये.
I love you Satara. ए सातारा म्हण, सापुतारा. सापुतारा सांगायला गेलो, सातारा आला. तर सातारा लांब राहिला आणि
A few minutes later.
तर पब्लिक, आमच्या फोनची आणि कॅमेऱ्याची संपली आता बॅटरी, पूर्ण डेड होऊन जायले, पूर्ण लॉक होऊन जायले. तर आता आम्ही चाललो आहे घरी.
बाय.
तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बाय.
तर सर्वांना मानसचा क्रांतिकारी जय आदिवासी.
जय आदिवासी.
हां पुढं ए बोलाय
बाय. लाईक लाईक सबस्क्राईब.
दादा नाही लांब
लांब कर, लांब कर थोडासा, असं लांब करून बोल. हां
तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब शेअर
नो
हां,
अजून काही
पण तुला नाही बर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एंडिंग पर्यंत नक्कीच बघा.
त्याला आवडणार नाही. अरे पण मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडणार नाही का आवडो, पण मग त्याच्या आधी तर लाईक शेअर सबस्क्राईब करून द्या.
अरे तूच एंडिंगला जाशील,
व्हिडिओ पूर्ण बघा.
चलो
बस बस बस.
मी राहिलो ना.
ओके, बाय बाय. हां,
तो काय राहिला आता?
नाही ना
तुला काय झालं इकडे?
नाही तो ना घ्या, याचा नाक हो, याचा नाक घेऊ.
अरे मला का बरं, मला का म्हणायचं आहे, तुम्ही फक्त सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर.
आम्ही सांगितले.
बरं चला, बरं यांनी सांगितलं, चला बरं कमेंट कमेंट बरं कमेंट बरं चला, तर चला मग bye, tata bye bye, love you Saputara.
कमेंट बस. मग काय कमेंट तर आलेच पाहिजे.
क्या बोल रहे हैं, क्या बोल रहे हैं?
काय बोल रे.